pratibimb. लेखन आणि सादरीकरण मंजेरी कारेकर. मोहित ऑफिसमधून आले ते भलतेच खुश होते. मग काय, आज स्वारी भलतीच खुश दिसतीये. लॉटरी लागली की सोन्याचा हंडा मिळाला? सुजाताने नवऱ्याला विचारलं. दोन्हीही नाही, पण इतकी वर्ष ज्याची वाट पाहत होतो ते निश्चितच मिळालंय. माझं प्रमोशन झालंय, आनंदाने मोहित सांगू लागला. सुजाताला सुद्धा आनंद झाला. प्रमोशन झालं म्हणजे पगारवाढ होणार. झालेल्या पगारवाढीतून यावेळेस छान चपलाहारच करू. मनातल्या मनात येणाऱ्या मिळकतीचे आराखडे ती बांधू लागली. पण सुजाताबाई, एक जरा नाराजीची गोष्ट पण झाली हं. मोहित असं म्हणताच सुजाताच्या भुवया उंचावल्या. का? कोणती नाराजीची गोष्ट? तिने विचारलं. प्रमोशनबरोबर ट्रान्सफरसुद्धा मिळाली आहे. हत्तीच्या, त्यात काय एवढं? आपल्याला अजून तरी मूलबाळ नाही. यावर्षी तसा विचारही नाही. ट्रान्सफरची चिंता त्या लोकांना असते ज्यांना मुलांच्या शाळा बदलाव्या लागतात. आपली तशी काही भानगड नाही. अगदी धुळ्यापासून कोल्हापूरपर्यंत किंवा ठाण्यापासून गडचिरोलीपर्यंत कुठेही ट्रान्सफर करा म्हणाव, आपण आनंदाने जाऊया. तिच्या या बोलण्यावर मोहित खो खो हसले. अगदीच अपरिचित जागेवर झालेली नाही ट्रान्सफर. जागा तुझ्या ओळखीचीच आहे. ओळख पाहू कोणती असेल? ओळखीची जागा म्हटल्या म्हटल्या सुजाता पटकन म्हणाली, माझं गाव कोकण असेल, नाहीतर नाशिक असेल. तिथे आमचे बरेच नातेवाईक आहेत. नाही ग, अजून डोकं लाव, मोहित म्हणाला. नको बाई, तुम्हीच काय ते सांगा. बायको वैतागली पाहून मोहित म्हणाला, तुझे भाई मामा आहेत ना, त्यांचं गाव सोलापूर. सोलापूर नाव ऐकताच सुजाताचा चेहरा पडला. कपाळावर थोडे घर्मबिंदू साचले. सोलापूर? मग ही बदली थांबवाच पाहू तुम्ही, नाराजीने ती म्हणाली. का ग, आता तर कुठेही जायला तयार होतीस, अचानक काय झालं? आश्चर्याने मोहितने विचारलं. सुजाता काय कारण सांगणार होती? कारण सांगण्यासारखं नव्हतंच. ती म्हणाली, अहो नको तिथे, पाण्याचा प्रॉब्लेम असतो, प्रचंड उकाडा असतो, तिथलं ऊन झेपणार नाही आपल्याला. बस एवढंच ना. अगं आपल्याला कुठे पत्र्याच्या घरात राहायचं आहे? कंपनीकडून छान मस्त रो हाऊस मिळणार आहे. घरात AC, बाहेर जाताना गाडी. पाण्याची सुद्धा काळजी करू नकोस. दिवसभर व्यवस्थित पुरेल एवढी पाण्याची सोय तिथे निश्चितच आहे. मागे ऑफिसच्या कामासाठी मी तिथे गेलो होतो. तो एरिया पाहिलाय मी, खूप छान आहे, तुला आवडेल. मोहितने पण समजावून पाहिलं, पण तरीही सुजाता नको नको म्हणत राहिली. अगं पण आता मला नाही सांगता येणार नाही, सगळी प्रोसेस पूर्ण झाली आहे आणि सगळं छान असताना उगीच कशाला नायरी लावायची. बरं आता तू जेवण वाढतेस की मी तसाच झोपू? असं म्हटल्यावर सुजाता उठली, जेवण गरम करून वाढलं. पण झालेल्या घटनेवर ती फार खुश नव्हती. कुठेतरी भूतकाळाचे धागे दोरे आपल्याला परत तिथे ओढतायत असं तिला वाटून राहिलं. रात्री या कुशीवरून त्या कुशीवरती तळमळत राहिली ती, पण झोप काही येत नव्हती. तिला सगळा भूतकाळ आठवला. नुकतंच कॉलेज झालेलं, सगळ्या मैत्रिणी कुठे कुठे फिरायला गेलेल्या. त्यांच्याकडेही भाई मामा आणि मामी आले होते. भाई मामा आईचे काही सख्खे भाऊ नव्हते, दूरचे मावस भाऊ, पण फार प्रेमळ. त्यांना कोणी मुलबाळ नव्हतं. आईवर त्यांची विशेष माया, त्यामुळे वर्षातून एकदा तरी ते कोकणात येऊन जायचेच. आईसाठी आणि भाच्यांसाठी काही ना काही भेटवस्तू घेऊन यायचे.
सुजाताला दोन मोठे भाऊ, ती धाकटी. त्यामुळे मामा मामी आले की तिचे विशेष लाड व्हायचे. मामीला मुलींची आवड, म्हणून तिला बाजारात नेऊन कपडे, खेळणी, रिबिनी, नेलपेंट असं सामान ती सढळ हस्ते घेऊन द्यायची. मुलंसुद्धा भाई मामा आणि मामी घरी कधी येतील याची वाट पाहत असायचे. 4 दिवस राहिल्यानंतर भाई मामा मामी निघाले. मामी म्हणाल्या, ताई, सुजाताचं कॉलेज असंही झालंय, अजून तरी काही नोकरी नाही. तिला महिनाभर सोलापूरला घेऊन जाऊ का? त्या निमित्ताने सोलापूर फिरणं होईल तिचं. तिथे चांगली नोकरी मिळेल तर तिथेच राहील. सुजाताला खूप आनंद झाला. मामा मामीकडे यापूर्वी ती कधी गेली नव्हती, पण फोटोत त्यांचा वाडा तिने पाहिला होता. त्यांचं घर एकदम वेगळंच होतं आणि आई तर त्या घराचं खूप कौतुक करायची. म्हणायची, भाई मामासारखं घर अजून तरी मी कुठे पाहिलेलं नाही. मध्ये वरांडा आणि त्याच्या तिन्ही बाजूला तीन तीन मिळून 9 खोल्या. पुढच्या बाजूला मामाने किराणा मालाचं दुकान थाटलेलं आणि त्याला लागूनच सराफांचा बंगला. सराफांचा बंगला? त्याची आठवण होताच सुजाताचं हृदय धडधडू लागलं. वहिनी, सुजाताला घेऊन जायला काही हरकत नाही, पण एका अटीवर घेऊन जा. आत्ताच तिच्याकडून कबूल करून घे की तुमच्याकडे जाऊन ती सगळं जेवण शिकेल. आई म्हणाली, शिकेल हो ताई, सगळं शिकेल. काय मग सुजाता, करायची ना तयारी? मामी असं म्हणताच सुजाता हसली आणि बॅग भरायला गेली. कोकण ते सोलापूर प्रवास चांगला झाला. वाटेत गप्पा खाऊ भरपूर झालं. ते पोहोचले तेव्हा साधारण संध्याकाळ झाली होती. मावळतीच्या सूर्याची हलकी हलकी किरणं समोरच्या वरांड्यात पडली होती. वरांडा खूपच सुंदर दिसत होता. ते एवढं मोठं घर पाहून सुजाताचे डोळे दिपले. तिला वाटून गेलं, बिचारे मामा मामी एवढ्या मोठ्या घरात दोघंच असतात. मामा मामींना एखादा मुलगा असता किंवा मुलगी असती तर आपल्याच वयाचे असते. इथे आल्यानंतर मग आपल्याला त्यांच्याबरोबर फिरताना किती गंमत आली असती. मामांनी विचारलं, काय मग सुजाता, घर कसं वाटलं? खूप मस्त आहे मामा. आता संध्याकाळी इथे वरांड्यात खुर्ची टाकून मी पुस्तक वाचत बसणार आहे. आणि मामी, आपण भरपूर सारे आवळे आणू, त्याला किसू आणि इथेच वाळवू. सुकलेल्या आवळ्यांचा किस मला खूप आवडतो. बाटलीभर घरी घेऊन जाईन मी. तिच्या बोलण्याचं मामीला हसू आलं. बरं, पण आता सध्या आंघोळ करून घ्यायची का? मग जेवण करून घेऊ. मामीने तिला स्वयंपाकघर दाखवलं, बाथरूम दाखवलं, मग तिची खोलीसुद्धा दाखवली. कोकणातसुद्धा तिचं घर काही लहान नव्हतं, पण इथे एवढं मोठं घर आणि त्यात तिची एवढी मोठी खोली. तिला ती खोली फार आवडली. एक छोटासा छानसा दिवाण, छोटंसं टेबल, समोर खुर्ची, मातीच्या भिंती, शेणाने सारवलेल्या जमिनी. मामी एकटी असून घराची साफसफाई एवढी कशी काय छान ठेवते, हा प्रश्न तिला पडलाच. तिने समोरची खिडकी उघडी टाकली. हवेची छान झुळूक आली. तिला बरं वाटलं. सहज तिचं लक्ष बाजूच्या घराकडे गेलं. बाजूचं घरसुद्धा मोठं होतं. मोठा बंगलाच होता, एखाद्या श्रीमंताचाच. चांगला 3 मजली बंगला होता. या बंगल्यात किती माणसं राहत असावीत, मामीला विचारायला हवं. ती स्वयंपाकघरात गेली. मामीने कुकर लावून ठेवला होता. ती भाकऱ्या थापायला बसली होती. सुजाताने विचारलं, मामी काही मदत करू का गं? नको गं, इथे गप्पा मारत बस. मामीने पाठ पुढे केला. सुजाता छान फतकल मारून बसली.
मामी, भाजीचा वास किती छान येतोय, ती म्हणाली. येणारच, एकतर भरली वांगी आणि त्यात सोलापुरी मसाला. मामीचं बोलणं ऐकून सुजाताच्या तोंडाला एकदम पाणी सुटलं. बरं मामी, आपल्या शेजारी जो बंगला आहे ना तो कुणाचा गं? केवढा मोठा आहे तो? कुतूहलाने सुजाताने विचारलं. अगं तो ना सराफांचा. सोलापुरातले नामांकित सोनार आहेत ते. सोलापुरातच त्यांच्या 4-5 पेढ्या आहेत. माणसं देखील खूप चांगली आहेत गं. सराफ भाऊजी यांचे मित्रच आहेत. त्यांच्या पत्नी देखील स्वभावाने खूप चांगल्या आहेत. मुलं देखील आई वडिलांच्या आज्ञेत आहेत. मामी आणि भाची दोघींच्या गप्पा चालू असतानाच मामा म्हणाले, आज जेवायला मिळणार आहे की नुसतं गप्पांनी पोट भरायचं आहे? त्या दोघी हसल्या. मामीने जेवायला पानं घेतली. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत जेवण झालं. नंतरच्या कामात सुजाताने मदत केली आणि मग लवकरच ती तिच्या रूममध्ये झोपायला गेली. पक्ष्यांच्या किलबिलाटाने तिला सकाळी जाग आली. आळोखे पिळोखे देत ती उठली. एक छान जांभई दिली आणि तिने खिडकीचा पडदा आधी बाजूला केला. उन्हाची तिरीप घरात आली तसे तिचे डोळे आपोआप किलकिले झाले. दिवस छान फ्रेश वाटत होता. कुतूहलाने पुन्हा ती बाजूच्या बंगल्याकडे पाहू लागली. त्या बंगल्याच्या खिडकीत एक तरुण वर्तमानपत्र वाचत बसलेला तिला दिसला. गोरा गोमटा, उंच, डोळ्यावर सोनेरी फ्रेम असलेला चष्मा. मध्ये मध्ये तो चहाचा कप ओठाला लावत होता. सुजाता फक्त त्याचा साईड फेस पाहू शकली. त्याला समोरून पाहता यावं अशी तिची तीव्र इच्छा झाली. इतका तो सुंदर दिसत होता. कुणीतरी मोहिनी घातल्यासारखी ती त्याच्याकडेच पाहत राहिली. सुजाता, तयारी कर, आपण देवळात जाऊन येऊ. मामीच्या आवाजाने ती भानावर आली. पटकन अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये निघून गेली. वाटेत जाताना मामीला त्या मुलाबद्दल विचारावं असं तिला सारखं सारखं वाटत होतं. पण उगीचच एखाद्या तरुण मुलाबद्दल असं काही विचारणं बरं वाटलं नसतं. मग ती गप्प राहिली. दोघी देवळात गेल्या. गणपतीचं छान दर्शन झालं. परत येताना मामीला कुणीतरी ओळखीच्या बाई भेटल्या. त्या बाईंनीच मामीला हाक मारली, अहो वहिनी, आज देवळात? मामी हसल्या. अहो हो, भाची आली आहे ना, तिला घेऊन आले होते. मामीने मग सुजाताशी त्यांची ओळख करून दिली. ही आमची भाची सुजाता. आणि बरं का सुजाता, या सराफ वहिनी आपल्या शेजारी जो बंगला आहे ना तिथे राहतात. त्यांना भेटून सुजाताला खूप आनंद झाला. म्हणजे मगाशी पाहिलेल्या मुलाच्या आई या? पण आज तुम्ही देवळात कशा? मामीने त्यांना विचारलं. अहो, आज चारुदत्तचा वाढदिवस ना, म्हणून अभिषेकाचं सांगायला आले होते. जरा घाईत आहे, नंतर येऊन भेटते, सराफ काकू म्हणाल्या. बरं बरं, पण चारुदत्तला आमच्याकडून खूप शुभेच्छा सांगा. दोघींनी हसून निरोप घेतला. सुजाताच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. म्हणजे त्यांचं नाव चारुदत्त तर? आज त्यांचा वाढदिवस. वाटेत मामी काय बोलत होती तिचं लक्ष नव्हतं. तिला तो मगाचाच चेहरा आठवत राहिला. मनातल्या मनात कितीतरी वेळ ती चारुदत्त चारुदत्त असं उच्चारत राहिली. दिवसभर ती खिडकीपाशी बसून राहिली, पण त्यानंतर तो तरुण तिला दिसला नाही.
घरात गाण्याचे, हसण्या खिदळण्याचे आवाज मात्र येत राहिले. संध्याकाळी सराफ काकू पुन्हा घरी आल्या. हातात भली मोठी बॅग होती. वहिनी, हे घ्या, आज जेवण करूच नका. 2 भाज्या, पुलाव, भात, पुरी, आमटी सगळं आहे. आणि हो, वरच्या डब्यात केकसुद्धा आहे. अहो, घरात आज इतके नातेवाईक होते की तुम्हाला भेटायला फुरसतच मिळाली नाही आज. तरी चारुदत्त म्हणत होता की भाई काका आणि काकूंना जाऊन नमस्कार करून येतो, पण पाहुण्यांच्या गराळ्यात त्यालाही जमलंच नाही हो. आता त्यानेच पाठवलंय मला आठवणीने. म्हणाला, काका काकूंना केक आणि जेवण घेऊन जा. सराफ काकू कौतुक सांगत राहिल्या. मामी म्हणाल्या, हरकत नाही वहिनी, पाहुणे असले की काही सुचत नाही. चारुदत्तला आमच्याकडून खूप आशीर्वाद. त्याला म्हणाव वेळ मिळेल तसं येऊन जा. चारुदत्त घरी येणार या विचारानेच सुजाताच्या अंगावर शहारे आले. तेवढ्यात सराफ काकू म्हणाल्या, 2 दिवस आम्ही सगळेच देवदर्शनाला जाणार आहोत, आल्यावर भेटते हां. सराफ काकू निघून गेल्या. रात्री सुजाता उगीचच पडद्याशी चाळा करत राहिली. बाजूच्या सराफांच्या बंगल्यातली लाईट बंद होईपर्यंत तिची नजर सारखी सारखी खिडकीपाशी जात होती. पुन्हा तिला आज कोणी दिसलं नाही मात्र. आणि पुढचे 2 दिवस तर तसेच गेले. बाजूचा बंगला लॉक होता, कारण ते लोक आता देवदर्शनाला गेले होते. 2 दिवसानंतर सकाळी सराफ काकू पुन्हा प्रसाद घेऊन आल्या. त्या खूप आनंदी दिसत होत्या. मामींनी त्यांना खास बसवून घेतलं. सुजाता पण मागे जाऊन बसली. काय म्हणता वहिनी, देवदर्शन कसं झालं? मामींनी विचारलं. खूप छान झालं. 2 दिवस अगदी छान गेले. चारुदत्त पण अगदी खुश होता. आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे तिथल्या गुरुजींना त्याची पत्रिका दाखवली. ते म्हणाले, यावर्षी लग्नाचा योग आहे. खरं सांगू का, ते ऐकून इतकं म्हणून बरं वाटलं. वहिनी, चारुदत्तसाठी एक चांगली आमच्या घराला शोभेल अशी मुलगी सुचवा ना. आमच्या चारूला सांभाळून घेणारी हवी. बाकी देण्या घेण्याची आमची काही अपेक्षा नाही. हे बोलत असताना सराफ काकूंची नजर सुजाताकडे गेली आणि तिच्या हृदयात एकदम धडधड सुरू झाली. तिला तिथे बसवेच ना. काही मागायच्या आधीच जणू तिच्या ते पदरात पडलं होतं. आपल्या मनातले भाव चेहऱ्यावर येतील की काय अशी तिला भीती वाटली आणि ती म्हणाली, मी आलेच हं, बहुतेक माझा फोन वाजतोय. ती असं म्हणून उठून गेली. तिला पुढचं सगळं ऐकायचं होतं, पण खूप आनंदसुद्धा एकदम झेलता येत नाही. माणसाला कधी कधी तो हळूहळू पचवलेलाच बरं असं वाटून जातं. ती तिच्या खोलीत गेली. पुन्हा त्या खिडकीकडे पाहू लागली. तो तरुण तिला पुन्हा दिसला. आता त्याला तरुण का म्हणायचं बरं? त्याचं नाव तिला ठाऊक होतं, चारुदत्त. ती स्वतःशीच हसली. वहिनी, राग येणार नसेल तर एक गोष्ट विचारू का? सराफ काकूंनी विचारून टाकलं. विचारा की, राग काय यायचा त्यात? मामी म्हणाल्या, तुमची ही भाची आहे ना सुजाता, पोरगी अगदी मनात भरली हो माझ्या. खूप सालस, शांत, गोड वाटते. आमच्या चारूसाठी. असं म्हणून सराफ काकू थांबल्या. मामी एकदम विचारात पडल्या. चारुदत्त तसं चांगलाच आहे, पण तरीही एकदा सुजाताला तिच्या आईवडिलांना विचारायलाच हवं ना. तशी तिची पत्रिका आहे आमच्याकडे, मी देऊन ठेवते.
पाहून घ्या पत्रिका. जमलीच तर मग तिच्या आणि तिच्या आईवडिलांच्या कानावर घालूया. सराफ काकूंना आनंद झाला. अगदी संध्याकाळीच त्या पुन्हा घरी आल्या. सुजाता बाहेर वरांड्यात पुस्तक वाचत बसली होती. काय गं बाळा, मामी आहेत का घरी? त्यांना पाहून सुजाता पटकन उठली. हो आहे ना, बोलण्यात अधिकच गोडपणा आणत ती म्हणाली. सराफ काकू पटकन आत गेल्या. सुजाताला वाटलं आपणही जावं, पण तिने मोह टाळला. जे काय असेल ते मामी सांगेलच की नंतर. तरीही तिची चुळबुळ चालूच राहिली. थोड्या वेळाने मामी आणि सराफ काकू दोघी हसत हसत बाहेर पडल्या. जाताना सराफ काकूंनी तिला म्हटलं, एकदा मामीबरोबर ये आमच्याकडे चहा पाण्याला. सुजाताने फक्त मान डोलावली. मामी सराफ काकू जाईपर्यंत तिथे तशीच उभी राहिली. मग म्हणाली, सुजाता जरा आत येतेस का गं, थोडं बोलायचं होतं. मामी काय बोलणार याचा सुजाताला अंदाज अगोदरच आला होता. सुजाताला बसवत मामी म्हणाली, हे बघ बाळा, हा विषय तुझ्याकडे काढणं मला योग्य वाटत नाही, पण तरीही आजकाल जग बदललंय, मुला मुलींना बरंच स्वातंत्र्य आहे, तेव्हा लग्न या विषयावर मी तुझ्याशी मोकळेपणाने बोलू शकते असं मला वाटतं. सुजाताचे कान अधिक टवकारले. सराफ काकूंना आता तू चांगलंच ओळखतेस. अगदी सज्जन माणसं आहेत ती. त्यांना 3 मुलं, मोठ्या दोघी मुली आणि धाकटा मुलगा. 2 मुलींची लग्न झाली आहेत. यावर्षी मुलाचंही लग्न करायचं असं म्हणत होत्या. आणि तू त्यांच्या मनात भरली आहेस अगं. मुख्य म्हणजे तुझ्या मामांकडे जी तुझी पत्रिका होती ती पत्रिका जुळवून पाहिली. तुझी आणि चारुदत्तची पत्रिका अगदी उत्तम जुळते. हे बघ पोरी, स्थळ तसं चांगलं आहे, पण वाटल्यास एकदा चारुदत्तला पाहून घे, त्याला भेटून घे आणि योग्य वाटलं तरच आपण पुढे जाऊ. सुजाता लाजली. का गं, चारुदत्तला पाहिलंस की काय तू? मामींनी खडा टाकून पाहिला. शेजारच्या बंगल्यात असतात तेच ना? एक दोनदा खिडकीत दिसले होते ते, असं म्हणून पुन्हा एकदा सुजाता लाजली. अरे वा, मग तर पाहायचा अनौपचारिक कार्यक्रमसुद्धा झालाय तुमचा, तिला चिडवत मामी म्हणाली. तसं काही नाही गं मामी. सुजाताला काय बोलावं कळत नव्हतं. चोरी तर पकडली गेली होती, पण ती मान्य करायची नव्हती. बरं बरं, नाही चिडवत, पण मला सांग, मुलगा तुला कसा वाटला? म्हणजे आवडला असेल तरच तुझ्या आईबाबांशी आपण बोलू शकतो. न लाजता न घाबरता सांग. सुजाताने मान डोलावली आणि ती तिथून पळून गेली. मामा मामींना आनंद झाला. मामांनी रात्री फोन करून सुजाताच्या आईला सराफांच्या स्थळाबद्दल सांगितलं. भाई मामांनी स्थळ बघितलंय ना, म्हणजे ते उत्तमच असणार, त्यात शंका कुशंका काढायची काही गरज नाही हे सुजाताच्या आईबाबांना माहीत होतं. त्यामुळे पुढे जायला हरकत नाही असा ग्रीन सिग्नल त्यांनी देऊन टाकला. दुसऱ्याच दिवशी सराफ काकूंनी भाई मामा, मामी आणि सुजाताला चहा पाण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर बोलावलं. सुजाताने छानपैकी मामीची साडी नेसली, गजरे माळले, पावडर लिपस्टिक केली. मामा मामी आणि ती मिठाईचा पुडा घेऊन बंगल्यावर गेले. मामा मामी आत शिरले. सराफ काका काकू दरवाजावरच स्वागताला उभे होते आणि त्यांच्या पाठोपाठ चारुदत्त. तिच्या पदराचा हलकेच स्पर्श त्याच्या हाताला झाला. झटकन मागे होत तो म्हणाला, सॉरी हां. तिच्या मनात संमिश्र भावना दाटल्या. भीती, लाज आणि हवा हवासा वाटणारा त्याचा तो स्पर्श.
बसल्यानंतर घरातल्या नोकर मंडळींनी चहा पाणी आणला. सराफ काकूंना खूप आनंद झाला होता. वहिनी, पत्रिका जुळली तेव्हा एवढा आनंद झाला म्हणून काय सांगू. अगदी आम्हाला हवी होती ना तशीच सून आमच्या घरात येणार आहे. पण सुजाताच्या आईबाबांशी बोलणं झालं का? म्हणजे पाहायचा कार्यक्रम तर होईलच, पण तरीही. सराफ काकू असं म्हणताच मामी हसल्या. अहो, सुजाताच्या आईबाबांशी बोलणं झालंय आणि त्यांनी हिरवा कंदील दाखवलाय बरं. आता बघायच्या कार्यक्रमाचं काही विचारू नका हं. पडदा उघडायच्या निमित्ताने मुलांची नजरभेट झाली आहे अगोदरच. चोरट्या नजरेने सुजाताकडे पाहत मामी म्हणाल्या. सुजाता लाजली. सराफ काकू गोंधळल्या. मग मामीने खुलासा केला. अहो, आमच्या सुजाताची खिडकी तुमच्या बंगल्याच्या बाजूलाच पडते ना. तिने चारुदत्तला पाहिलंय. चारुदत्तने पण तिला पाहिलं आहे की नाही ते मात्र माहीत नाही. मामी असं म्हणताच सुजाताने समोर उभ्या असलेल्या चारुदत्तकडे हलका कटाक्ष टाकला आणि लाजून पुन्हा खाली पाहिलं. मामी पुढे बोलू लागली. इतका वेळ झाला आपल्या गप्पा चालल्या आहेत, पण आपले उत्सवमूर्ती आहेत कुठे? हो हो, येतोच आहे तो, सराफ काकू म्हणाल्या. त्यांचं ते शेवटचं बोलणं ऐकून सुजाता गोंधळली. समोर चारुदत्त असताना या अशा काय बोलतायत? ती कावरीबावरी झाली. तेवढ्यात समोरून एक तरुण आला. समोर असलेल्या तरुणामध्ये आणि नव्याने आलेल्या तरुणामध्ये काही साम्य होतं. तोही तरुण गोरापान, डोळ्याला सोनेरी फ्रेमचा चष्मा लावलेला होता, पण दिसायला मात्र बेढब होता. सारखे डोळे मिचकावत मिचकावत होता. का का काकू, क क क कशात तुम्ही? बोलताना तो तोतरा बोलत होता. अरे चारुदत्त, ये असा बस इथे. काय म्हणतोस? ते ऐकून सुजाताचा चेहरा पांढरा फटक झाला. हा चारुदत्त? मग समोर असलेला हा तरुण कोण? त्याचाही खुलासा लवकर झाला. चारुदत्त एकटक सुजाताकडे पाहत होता. सुजाताला मात्र आता तिथे थांबायला नको नको वाटत होतं. सराफ काकूंनी बोलायला सुरुवात केली. यंदा आमच्याकडे बहुतेक दोन चांगली कार्य घडणार आहेत. एक चारुदत्तचं लग्न आणि दुसरं आमच्या या पुतण्याचं धीरजचं लग्न. त्याचंही लग्न ठरलंय. आपली बोलणी झाली की दोन्ही लग्न एकदमच करू असा आमचा विचार आहे. आणि बोलणी ती काय करायची वहिनी, परमेश्वर कृपेने आमच्याकडे सगळं सगळं आहे. आम्हाला फक्त मुलगी आणि नारळ द्या. सराफ वहिनींचं फक्त मुलगी आणि नारळ द्या. सराफ वहिनींचं बोलणं ऐकून मामा मामींना कृतकृत्य वाटत होतं. सुजाताला मात्र मेल्याहून मेल्यासारखं झालं. उतावळेपणाने आपण आधीच का होकार दिला? आपण एवढी का घाई केली? नाही नाही, हा मुलगा जर चारुदत्त असेल तर आपल्याला तो पसंत नाही. उगीच हे लग्न आपल्यावर थोपवतायत हे सगळेजण. चारुदत्त, काय रे, कशी वाटली सुजाता? सराफ काकाने विचारलं. आणि चक्क तो मुलींसारखा लाजला. त्याच्या वागण्याची सुजाताला किळस वाटली. बरं, मी काय म्हणतो, मुलांना थोडा वेळ एकमेकांची मनं जाणून घेऊ देत. पसंती तर झाली आहे, पण भेटण्याची ओढ तर असतेच ना, असं म्हणून सराफ काका हसले. चारुदत्त, तू गाडी घेऊन तळ्याच्या गणपतीवर जातोस का? तिथे दर्शन घ्या, गप्पा मारा अर्धा तास आणि मग या.
चारुदत्त लगेच उभा राहिला. पण सुजाताला मात्र जायचं नव्हतं. ती नाही म्हणत राहिली. पण आपली मुलगी लाजते की काय असं वाटून भाईमामा म्हणाले, अगं जा, तळ्याचा गणपती फार लांब नाही. अर्धा तास जड वाटत असेल तर 15 मिनिटं गप्पा मारून या. शेवटी नाईलाजाने तिला त्याच्याबरोबर जावं लागलं. जाताना पुन्हा ती ज्याला चारुदत्त समजत होती त्या धीरजचा धक्का लागला. तिच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. बाहेर पडताच चारुदत्त म्हणाला, सुजाता, गाडीने जाऊया. त्याने गाडी काढली. ती रागाने मागे जाऊन बसली. रस्त्यात त्याची अखंड बडबड चालू होती. तू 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 मला खूप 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 आवडलीस. आता आपलं लवकरच लग्न होणार आहे. मग तुझं नाव सुजाता दे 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 चारुदत्त सराफ होईल. मूर्खासारखा तो अखंड बडबडत होता. पण त्याची ती तोतरी बडबड ऐकण्यात तिला काही रस उरला नव्हता. उलट तिला त्याचा राग येत होता. पुढली 15 मिनिटं कशीतरी घालवायची आणि तिथून निघून जायचं आणि मग तडकच आपल्या घरी निघून यायचं. नकार कळवून टाकायचा असं तिने ठरवून टाकलं. गणपतीचं देऊळ आलं तसं तो म्हणाला, चला देवळात जाऊ. रागाने ती म्हणाली, तुम्ही जाऊन या, मी बाहेर थांबते. पण तो हट्टच करू लागला, चल ना, जोड्याने दर्शन घेऊ. त्याच्या त्या पानसट विनोदावर सुजाताला त्याचा आणखीन राग आला. पण आता उगीच इथे आणखीन तमाशा नको म्हणून ती देवळात गेली, देवासमोर हात जोडले आणि तशीच बाहेर आली. इथे इथे तळं आहे, तो म्हणाला. पुढचं काय करायचं, कसं करायचं हा विचार करायला तिलाही थोडा वेळ हवा होता. बसलेला धक्का पचवायला तिला 5 मिनिटं तरी शांतता हवी होती. ती तळ्याच्या काठावर जाऊन बसली. तो तिच्या बाजूला येऊन बसला. ए, हे बघ, प प प प प प्रतिबिंब, प प पाण्यात माझं प्रतिबिंब. सुजाताने पाण्यात पाहिलं. त्याचा बेढप चेहरा पाण्यात तिला अधिकच बेढप वाटला. स्वतःचं प्रतिबिंब पाहून त्याला मात्र भलताच आनंद झाला होता. मी तुला रोज आमच्या खिडकीतून पाहायचो. तू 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 मला तेव्हाच आवडली. उद्या आपण खरेदीला जाऊ. त्याच्या अखंड बडबडीचा सुजाताला आता कंटाळा आला होता. आता ऊनही वाढू लागलं होतं. टळटळीत दुपार झाली होती. आपण निघायचं का? तिने विचारलं. इतक्यात? नाराजीने त्याने प्रतिप्रश्न केला. हो, आता तसंही देऊळ बंद झालंय. माणसांची गर्दीसुद्धा ओसरली आहे. फार इथे थांबायला नको. कुणी नाही आहे इथे. आणि ऊनही वाढतंय. उन्हाचा मला त्रास होतोय, ती म्हणाली. पण त्याचं काहीतरी भलतंच चाललेलं. अगं मग ये इथे, आपण पाण्यात पाय सोडून बसू. छान थंड वाटतं. वेड्यासारखं तो तिचा हात धरू लागला. तिने हात झटकला. त्याच्या बालबुद्धीची तिला कीव आली. ती वैतागली.
तो मात्र पाण्यात पुढे पुढे जाऊ लागला. तिला घरी एकटं परतणं शक्य नव्हतं. घरी कसं जायचं तिला माहीत नव्हतं आणि घरी जाऊन आपण एकटंच का आलो याचं कारण तरी काय द्यायचं हेही कळत नव्हतं. शांतपणे ती म्हणाली, तुम्ही जा, मी इथे बसते. हळूहळू दगडधोंडे सावरत तो पुढे गेला आणि तिला पुन्हा बोलावू लागला. त्याच्या त्या बालिशपणाचा तिला खूप राग येत होता. तो चांगला होता की वाईट होता याच्याशी तिला काही घेणं देणं नव्हतंच. फक्त तिला तो आता नको होता. ज्या चारुदत्तची ती स्वप्न पाहत होती तो कोणीतरी वेगळाच होता आणि ह्या बालिश बुद्धीच्या माणसाला आपल्या गळ्यात सगळे मारू पाहतायत याची तिला विलक्षण चीड आली होती. त्याने पुन्हा हाक मारली, सुजाता, सुजाता. त्याने तळ्यातलं पाणी हलकंच तिच्या अंगावर उडवलं. क्षणोक्षणी तिचा राग वाढत चालला होता. गुडघ्याभर पाण्यातून तो बाहेर आला आणि चल ना, चल ना असा आग्रह करू लागला. आधीच संताप संताप झालेल्या सुजाताला त्याचा प्रचंड राग आला आणि रागानेच तिने त्याला जोरात धक्का मारला. निसरडं असल्यामुळे तो तिथे घसरला. तिथल्या एका खडकाला कपाळमोक्ष होऊन तो पाण्यात पडला. गटांगळ्या खाऊ लागला. बोलायचा प्रयत्न करू लागला, पण बहुतेक पोहता येत नसल्यामुळे तो तळाशी जाऊ लागला. काय होतंय सुजाताला काही कळत नव्हतं. हाताने तो मदत मागत राहिला. खरं तर तिच्या हाताला एक मोठी झाडाची फांदी लागली होती, पण ती त्याच्या दिशेने भिरकवावी आणि त्याला वाचवावं असं तिला वाटलंच नाही. तिच्या डोळ्यादेखत हळूहळू तो आत पाण्यात जात राहिला, अगदी आत. तिच्या मनात उद्भवलेल्या कुठल्या तरी अनामिक बदल्याची आग मग हळूहळू शांत झाली. पण आता या शांत आगीचा पुढे वणवा पेटणार आहे हे मात्र सुजाताला माहीत नव्हतं. आता पुढे नेमकं काय घडणार आहे पाहूया पुढच्या भागात.